नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज संकष्टी चतुर्थीनिमित्त श्री गणेशाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
करू नमन पार्वती नंदन, करू नमन पार्वती नंदन, गणरायाला पहिले वंदन, गणरायाला पहिले वंदन. करू नमन पार्वती नंदन, करू नमन पार्वती नंदन, गणरायाला पहिले वंदन, गणरायाला पहिले वंदन. सुख करता तू दुःख हरता, सुख दुःखाची हो वार्ता. सुख करता तू दुःख हरता, सुख दुःखाची हो वार्ता. तोडीशी तू दुःखाचे बंधन, तोडीशी तू दुःखाचे बंधन, गणरायाला पहिले वंदन, गणरायाला पहिले वंदन. करू नमन पार्वती नंदन, करू नमन पार्वती नंदन, गणरायाला पहिले वंदन, गणरायाला पहिले वंदन, गणरायाला पहिले वंदन. गजमुखा तू भालचंद्रा, शोभे तुला वक्रतुंडा. गजमुखा तू भालचंद्रा, शोभे तुला वक्रतुंडा. नाव तुझे रे संकट मोचन, नाव तुझे रे संकट मोचन, गणरायाला पहिले वंदन, गणरायाला पहिले वंदन. करू नमन पार्वती नंदन, करू नमन पार्वती नंदन, गणरायाला पहिले वंदन, गणरायाला पहिले वंदन.
चिंतामणी तू मोरेश्वर विघ्नहर्ता तू गजानन. चिंतामणी तू मोरेश्वर विघ्नहर्ता तू गजानन. तोडी पापाचे पापाचे बंधन, तोडी पापाचे पापाचे बंधन. गणरायाला पहिले वंदन, गणरायाला पहिले वंदन. करू नमन पार्वती नंदन, करू नमन पार्वती नंदन. गणरायाला पहिले वंदन, गणरायाला पहिले वंदन. ज्ञानाचा तू सागर विद्येचा तू भंडार. ज्ञानाचा तू सागर विद्येचा तू भंडार. शिवतनया जगी तुझे पूजन, शिवतनया जगी तुझे पूजन. गणरायाला पहिले वंदन, गणरायाला पहिले वंदन. करू नमन पार्वती नंदन, करू नमन पार्वती नंदन. गणरायाला पहिले वंदन, गणरायाला पहिले वंदन, गणरायाला पहिले वंदन. धन्यवाद.